नमस्कार मित्रांनो, मी Aslam shaikh, आपल्या यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा मेन मुद्दा आहे की पोलीस भरती करत असताना शंभर मीटर आउट ऑफ कसे मारायचे. तर शंभर मीटर आउट ऑफ मारण्यासाठी काय करणं गरजेचं आहे, वर्कआउट काय करणं गरजेचं आहे, हे मी आजच्या या व्हिडिओमधून तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. पहिला तर मुद्दा असा आहे की तुम्हाला शंभर मीटर जर आउट ऑफ मारायचं असेल तर तुमच्या थाईजमध्ये पॉवर असणं गरजेचं आहे. थाईजमध्ये जर पॉवर असेल तरच तुम्ही शंभर मीटर आउट ऑफ मारू शकता. प्लस त्याबद्दलचा अजून तुमचा जो वर्कआउट आहे, वर्कआउट महत्त्वाचा आहे. मेन म्हणजे काय, मेन मुद्दा आहे मांड्यामध्ये ताकद, ताकद ताकद असणं गरजेचं आहे. दुसरा मेन मुद्दा आहे तुमचा वर्कआउट, शंभर मीटरचा वर्कआउट. मेन पॉइंट आहे की तुम्ही वर्कआउट काय करता ही सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. तिसरा म्हणजे तुमच्या स्टेपिंग, स्टेपिंग कशा प्रकारे तुमच्या पडतात ते. चौथा मुद्दा आहे तुमचा स्टार्ट आणि पाचवा मुद्दा आहे तुमचे फिनिशिंग. फिनिशिंग हे चार मुद्दे आपण आज पाहणार आहे की तुम्हाला आउट ऑफ मार्क पडण्यास हेच पाच मुद्दे तुम्हाला ठरणार आहेत उपयुक्त. आणि तुमच्या यातला कुठला जर मुद्दा ढिल्ला असेल, कमकुवत असेल तर तुम्ही आउट ऑफ शंभर मीटर पळू शकत नाही. तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर मित्रांनो, तुमच्या पायांमध्ये म्हणजेच मांड्यांमध्ये किंवा काप्समध्ये ताकद येण्यासाठी वर्कआउट काय केला पाहिजे. आता बरेच मुलं विचारतात की सर आम्ही जिम डेली करू का, किंवा यूट्यूबला इंस्टाग्रामला व्हिडिओ येतात की हा वर्कआउट करा आणि तुमचं शंभर मीटर आउट ऑफ येईल. किंवा हायनिंग एक मारून दाखवतात, लंजेस एक मारतात आणि तुम्हाला स्पीड येईल. जर त्यांना स्पीड आला असतं तुम्हाला कुठला वर्कआउट असतो तर हा वर्कआउट असतो की ह्या वर्कआउटनं तुमचं स्पीड वाढेल. जर हा वर्कआउट आला असतो तर आपले इंडियाचे प्लेअर आहेत ते ऑलिम्पिकला नसते का गोल्ड मेडल मारलं. त्यासाठी काही वर्कआउट करून काय उपयोग नसतो. मेन मुद्दा काय आहे की तुम्ही ज्यावेळेस भरती तुमची जवळ येते एबीसी वर्कआउट करायचा नसतो. मीही पुढं तुम्हाला दुसऱ्या वर्कआउट दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगेन. आता मेन आपलं काय शंभर मीटर, तर उगाच काही करून आउट ऑफ होत नसतं. तर तुम्हाला मेन आहे की तुम्हाला शंभर मीटर मारा तुमच्या थाईज पॉवरमध्ये येण्यासाठी वर्कआउट काय करायचं. तुम्हाला फ्र थाईजमध्ये वर्क ताकद येण्यासाठी स्क्वॉटिंग मारायचे आहेत. स्क्वॉटिंग ते आपण पूर्ण स्क्वॉटिंग अजिबात मारायचं, फुल स्क्वॉट अजिबात मारायच्या नाहीत, हाफ स्क्वॉट मारायचं. त्याचं एकच रिझन आहे की आपल्याला नुसतं शंभर मीटर नाही पळायचं, आपल्याला सोळाशे मीटर देखील पळायचं आहे. जर तुम्ही फुल स्क्वॉट मारल्या तर तुमच्या मांड्या पूर्ण जड होतील, तुम्हाला सोळाशे मीटरला त्रास होईल. त्यासाठी हाफ स्क्वॉट मारा, त्याच्या रॅपिटेशन असतात पंधरा बारा दहा. आठवड्यातून फक्त दोनच दिवस थाईज वर्कआउट करायचा आहे, बुधवारी किंवा शनिवारी. तुम्हाला जसं तुमच्या वर्कआउटनुसार शेड्यूल आहे त्या पद्धतीत तुम्ही दोन दिवस आठवड्यातून जिम घेऊ शकता. जिममध्ये पण बरेच प्रकार आहेत, तुम्ही थाईज मारण्यासाठी ते मारायचे आहेत तर तुमच्या मांड्यामध्ये ताकद येईल. नाहीतर सर आमच्या इथं जिम अवेलेबल नाही, आम्ही सपाट्या मारू का, बैठक मारू का, तर अजिबात मारू नका. सपाटी मारली, बैठक मारली की तुम्ही तुडतुड तुडतुड पळता, तुडतुड तुड पळता, तुमच्या स्टेपिंग खुलणार नाहीत. त्यामुळं हाफ स्क्वॉट फक्त मारायचे आहे, ते पण आठवड्यातून दोनदा. वेट असणार आहे एकदम मिडियम, साठ ते सत्तर किलोच्या दरम्यान, चाळीस पन्नास साठ सत्तर या वेट कॅटेगरीमध्येच फक्त आपण थाईज मारायचे आहे. थाईज झाल्यानंतर काप्सचा प्रकार आहेत, काप्स देखील अशा प्रकारे काप्स देखील मारायचे आहेत. हा झाला आपला मेन पॉईंट की थाईजमध्ये ताकद येण्यासाठी काय केलं पाहिजे, काप्समध्ये ताकद येण्यासाठी काय वर्कआउट केला पाहिजे. आता दुसरा आहे शंभर मीटरचा वर्कआउट काय आहे. मित्रांनो, आता तुम्ही अकॅडमीमध्ये आहात किंवा सेल्फ वर्कआउट करता, सगळ्या मुलांचा वर्कआउट म्हणजे सर आम्ही सातारमध्ये आहे, सर आम्ही मराठवाड्यामध्ये आहे, तर आम्ही वर्कआउट असं डोंगर मारतो, हिल मारतो, रोजच कंटिन्यू रनिंग करतो, रोड रोजच रोड रनिंग करतो, आमचं शंभर मीटर सुधारणा आहे. वेळ आहे काय तुम्ही तुम्ही जर रोजच हिल मारत बसला आणि रोजच तुम्ही रस्त्यावर लॉंग रनिंग करत बसला तर तुमचं शंभर मीटरचं स्पीड येणार कसं, स्पीड येणार कुठून? ह्या तर मेन मुद्दा आहे ना. तुम्ही जर रोज हिल मारली तर तुमच्या पायांमध्ये मस्त ताकद येईल, परंतु ती ताकद वापरायची कधी? ती वापरण्यासाठी आपल्याला समजलं पाहिजे, रिलॅक्स बॉडी पाहिजे. तर ती रिलॅक्सपणा अजिबात तुमच्या शरीरात नसणार आहे आणि तुम्हाला त्याचा फायदा काहीच होणार नाही. मस्त गुरागत ताकद आहे, पण ती वापरली पाहिजे किंवा अंमलात आली पाहिजे तरच त्याचा फायदा आहे. आणि उठ रसोट रोज लॉंग रनिंग, रोज दहा किलोमीटर, रोज रगडा, क्राउलिंग, लोळवणं, बैठक, डकवाक असा जर वर्कआउट केला तर तुम्हाला दहा देखील मार्क पडणार नाहीत, अजिबात पडणार नाही. त्यासाठी तुमचं शंभर मीटरसाठी वर्कआउट खूप महत्त्वाचं आहे की काय करता. मित्रांनो, आपल्याला फक्त पळायचं आहे किती, शंभर मीटर, शंभर मीटर पळायचं आहे. तर यासाठी वर्कआउट आमचा दोनशे मीटरपर्यंत झाला पाहिजे. रॅपिडेशन आहे, तुम्ही दोनशेच्या रॅपिडेशन मारा, त्यानंतर दीडशेच्या रॅपिडेशन मारा, त्यानंतर एकशे वीसच्या रॅपिडेशन मारा, ऐंशीच्या, सत्तरच्या, पन्नासच्या स्टार्टसाठी पन्नासच्या रॅपिडेशन मारा. हा झाला एक दिवसाचा वर्कआउट. त्यानंतर तुम्ही दुसऱ्या दिवशी, हे झाला एक दिवसाचा वर्कआउट. त्यानंतर तुम्ही दुसऱ्या दिवशी स्लो फास्ट शंभर मीटर स्लो, दोनशे शंभर मीटर फास्ट, हा एक दिवस वर्कआउट करू शकता. त्यानंतर सोळाशे मीटर आहे, सोळाशे मीटरचा वर्कआउट करा, त्यानंतर गोळ्याचं करा. आठवड्यातून दोन दहा वर्कआउट झाला, तिसऱ्या दिवशी तुम्ही फक्त स्पाईक लावून फक्त स्पाईक लावून सत्तर मीटर किंवा ऐंशी मीटरच्या रेपिटेशन लावा किंवा एकशे वीसच्याच रेपिटेशन लावा, तर तुम्हाला स्पीड येईल. तुम्ही पळतायच तुमच्यापाशी ग्राउंडचं दोनशे मीटरचं आणि त्यातलं तुमचं शंभर मीटर प करवं तर गेला एकशे एकशे दहा एकशे वीस करवतच जातोय, फक्त राहिलं तुमचं ऐंशीच मीटर. तुम्ही रोज ऐंशी मीटरची स्पीड मारताय आणि ज्यावेळेस शंभर मीटर पळायला लागला, हे झालं आपलं शंभर मीटर. इथनं स्टार्ट करताना इथंच बॉडी थकते सत्तर किंवा ऐंशी मीटरला, कारण तुमची रोज प्रॅक्टिस आहे की ती ऐंशी मीटरची. तर तुम्ही कुठं संपताय सत्तर किंवा ऐंशी मीटर, वीस मीटर शंभर मीटरपर्यंत जातच जाऊच शकत नाही, कारण तुमची प्रॅक्टिसच नाही. मग दीडशे दोनशेच्या रेपिटेशन मारा, एकशे वीसच्या मारा, सत्तरच्या मारा, ऐंशीच्या मारा, नक्कीच तुम्ही शंभर मीटर आउट ऑफ मारता. तर त्यासाठी वर्कआउट व्यवस्थित करणं गरजेचं आहे. आता पुढचा मेन मुद्दा आहे की तुमच्या स्टेपिंग स्टेपिंग कशा पडतात. आता बरंच मुलं स्पाईक वापरू का सर आम्ही शंभर मीटरला फायदा नाही. शंभर टक्के तुम्ही स्पाईक वापरा. स्पाईक वापरलं तर तुम्हाला ताकद घावेल वड वडण्यासाठी, तर तू प्लस पॉईंट तुमच्या पायात पण ताकद येईल स्पाईकनं. त्यानंतर स्टेपिंग लॉंग लॉंग पडतील. नंतर तुम्ही स्पाईक घातला आणि टाचव जर पडला तर काहीच उपयोग नाही. हा स्पाईक असतो, स्पाईकच्या बरोबर सहा नीलच टेकले पाहिजे, टाच टेकली नाही पाहिजे, तर तुम्हाला शंभर मीटर वडण्यात वड वडता येईल. पंजावर ज्यावेळेस पळता त्यावेळेस तुमच्या स्टेपिंग आहे. मिनिमम माझी हाईट आहे एकशे अडुसष्ट सेंटीमीटर, तर माझी पळताना स्टेपिंग पडते नऊ पावलाची. एक पाऊल आपण एक स्टेप असते ते नऊ पावलाची मी रनिंग करत असताना स्टेप पडते माझी. तर तुमची हाईट एकशे सत्तर आहे, कमीत कमी आठ पॉईंट पा साडेआठ मीटरची, साडेआठ पावलांची, आठ पावलांची तरी पडले पाहिजे. तुम्हाला बघा शंभर मीटर शंभर टक्के करू. तर स्टेपिंग पडण्यासाठी वर्कआउट काय आहे तो आपण मी नंतर याच्यावर टाकेन. त्यामुळे स्पाईक सर्वजण वापरा आणि स्टेपिंग तुमच्या कव्हर होतील आणि पंजावर पळायला मदत देखील होईल. आता तिसरा चौथा मेन आहे स्टार्ट. आता मगाशी मी काय म्हटलं की तुम्ही रोज प्रॅक्टिस करताय ऐंशीच मीटरची आणि शंभर मीटर ज्यावेळेस पळायला घेताय त्यावेळेस तुम्ही सत्तर मीटरलाच थांबताय. त्यासाठी तुम्हाला पहिल्यांदा स्टार्ट तुमचा एकतर स्टार्ट फास्टमध्ये झाला पाहिजे आणि स्टार्ट झाला तो एकदम स्पीडमध्ये झाला, ओके ठीक आहे. परंतु त्यानंतर पाचवा मुद्दा काय आहे, फिनिशिंग. फुल स्पीडनं चाललाय तुम्ही इथं आणि बरोबर या ठिकाणी तुमची पॉवर संपते. राहिले दहा मीटर पुढचे किंवा दहा मीटर, नव्वद मीटर तुम्ही किती मिनिटात मारता, किती सेकंदात मारताय, नऊ पॉईंट पन्नास नऊ पॉईंट सत्तर सेकंदात मारताय. आणि शेवटचे जे दहा मीटर आहे त्याला तुमचे तीन तीन सेकंद जातात, तीन पॉईंट पन्नास चार पॉईंट पन्नास असे सेकंद तुमचे कुठं दहा मीटरला जातात. तुमचं टायमिंग तिथंच कव्हर होत नाही. त्यामुळं जेवढ्या स्पीडनं तुम्ही स्टार्टला निघलेला आहे तेच शेवटपर्यंत राहा राहायला पाहिजे किंवा शेवटच्या फिनिशिंगपर्यंत आर्मिक्शन झाली पाहिजे, तेव्हा तुमचं ते टायमिंग आउट ऑफ बसणार आहे.
त्यामुळं शंभर मीटर पळताना तुम्ही स्टार्टला कशा पद्धतीत निघलाय ते महत्त्वाचं आहे आणि फिनिशिंग कशी करताय ते महत्त्वाचं आहे. त्यामुळे स्टार्ट फिनिशिंगकडे जास्तीत जास्त लक्ष द्या. तर ही स्टार्ट आणि फिनिशिंग सुधारण्यासाठी तुम्हाला रेपिटेशन मगाशी मी सांगितल्यात, त्या रेपिटेशन मारल्या तर तुमच्या थायजमध्ये पॉवर येईल, स्प्रिंटिंग चांगलं राहील, स्टेपिंग चांगल्या पडत्याल, तरच तुम्ही शंभर मीटर आउट ऑफ मारचा. तर मित्रांनो हा झाला आपला आजचा शंभर मीटर आउट ऑफ तुम्ही का मारू शकत नाही. आउट ऑफ मारण्यासाठी काय केलं पाहिजे, एवढंच करा, मे मेन टेक्निक आहे. एवढं जरी केलं तर शंभर टक्के तुम्ही बारा मार्काचं तर तुमचं टायमिंग कुठंच जाणार नाही. आता बरेच मुलं म्हणतील सर आता टायमिंग पोलीस भरतीला सर्व सेन्सर आहेत, सेन्सर बरोबर. या ठिकाणी असं शंभर मीटर आहे, तुम्हाला इथून सोडणार आहेत, या ठिकाणी सेन्सर आहेत बरोबर. सेन्सरच्या बरोबर पाच मीटर मागे थांबा किंवा चार मीटर किंवा दहा मीटर मागे सरकून थांबा आणि त्यानंतर तुम्ही इथून स्टार्ट केलं की तुम्हाला इथे स्पीड लागतं आणि इथं स्पीड लागल्यामुळे तुम्ही हाय स्पीडला असणार आहे. हाय स्पीडला तुम्ही बूम फुल स्पीडला ज्यावेळेस लागेल त्यावेळेस तुमचं टायमिंग काउंट होणार इथून आणि फुल स्पीडलाच तुम्ही फिनिशिंग करणार या ठिकाणी. तुमचं शंभर मीटर नक्कीच आउट ऑफ बसणार म्हणजे बसणार. यासाठी हा ही सगळं तुम्ही करणं गरजेचं आहे. तुमच्या थायजमध्ये ताकद असणं, शंभर मीटर वर्कआउट व्यवस्थित करणं किंवा स स्टेपिंग, त्यानंतर स्टार्ट फिनिशिंग कशा प्रकारे आहे त्याच्यावर तुमचं सगळं शंभर मीटर डिपेंड आहे मित्रांनो. उगा ती ए बी सी वर्कआउट करायचं आणि ह्या उड्या करा आणि त्या उड्या करा आणि तुम्ही आउट ऑफ मारता, अजिबात ना. असं केलं असतं आपल्या इंडियाचे टॉपर नसते का ऑलिम्पिकला आले. त्यामुळे बेसिक आहे हे लक्ष द्या, एवढंच करा, नक्कीच तुमचं शंभर मीटर आउट ऑफ जाईल. आता पुढील कुठला व्हिडिओ बनवायचा हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, मी त्याच्यावरती व्हिडिओ बनवेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.